माथेरान नेरळ कळंब राज्यमार्ग रस्त्यावर कोल्हारे ग्रामपंचायतमध्ये बोपेले येथील भागात आगरी समाज हॉल असून या हॉलचे समोरील आसरा अनाथाश्रमकडे जाणारा रस्ता डांबरीकरण करण्यात आला. या रस्त्यासाठी गेली अनेक वर्ष सतत मागणी होत होती. त्यात अनाथाश्रम परिसर हा भाग खोलगट असल्याने दरवर्षी या भागात पावसाळ्यात पाणी साठून राहतं. त्यामुळे त्या भागातील रस्ते RCC कॉन्क्रीटचे बनवणं गरजेचं होतं. मात्र कळंब नेरळ रस्त्यावरून अनाथाश्रम भागातील रस्त्यावर डांबरीकरण करण्यात आले. ते डांबरीकरण देखील जून महिना सुरू झाल्यावर केल्याने रस्त्याच्या कामाबद्दल स्थानिकांनी संशय व्यक्त केला आहे. डांबरीकरण करण्याची मुदत शासनाने ठरवून दिलेली असताना बोपेले येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृह समोरील रस्त्यावर 10 जून नंतर डांबरीकरण आले. त्या ठिकाणी रस्त्यावर अनेक ठिकाणी डांबर टाकल्यावर ग्रीड देखील टाकण्यात आलेली नाही. त्यामुळे पहिल्या पावसानंतर हा रस्ता कितपत टिकाव धरणार हे स्पष्ट होणार आहे. पण जून महिन्यात डांबरीकरण करण्याचे प्रयोजन काय हे स्थानिकांना अद्याप समजलेले नाही. त्यात पाऊस सुरू असताना आणि रात्र झालेली असताना डांबरीकरण केलं जात होतं. त्याची चौकशी प्रशासन करणार आहे किंवा नाही याकडे देखील स्थानिकांचं लक्ष लागून राहिले आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.